आभा आणि जीवनशैली या कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, आपण ज्या घरात राहतो त्या घराचा एक ऑरा असतो आणि आपल्या घरामध्ये जर पाळीव प्राणी असतील तर त्या पाळीव प्राण्यांचा देखील या ऑराशी संबंध असतो. तो संबंध काय आणि कसा आहे आणि त्याच्यावरती घरातली ऊर्जा कशी अवलंबून असते याची अधिक माहिती घेऊयात डॉक्टर सुनील कुमार थिगळे यांच्याकडून.
व्यक्तिगत ऑराच्या वेळेला आपण ज्या जे पाहतो त्यावेळेला आपल्याला असं आढळून येतं की व्यक्ती ही कालपरत्वे काही गोष्टींचा स्वीकार करत असते, काही गोष्टी सोडून देत असते. त्यामुळं त्यांच्या ऑरामध्ये वेळोवेळी हा बदल होत जातो. पण रोजची जीवनशैली, रोजचे आचार विचार ह्यामुळे आपल्या अंतर्गत ऑरावरती सुद्धा त्याचा परिणाम होत असतो. तसेच आपल्या आजूबाजूच्या वातावरणाचाही आपल्या ऑरावरती परिणाम होतो. विशेषतः आपण ज्या घरामध्ये राहतो त्या वास्तूमध्ये अनेक गोष्टी अशा असतात की ज्या पॉझिटिव्ह असतात, निगेटिव्ह असतात. अनेक वेळा आपण लोकांनी सांगितलेलं ऐकतो की जुन्या वस्तू काढून टाका, काही आपल्या पूर्वजांचे फोटोज आहेत ते ठेवू नका, देवाचं घर जे आहे ते ठ विशिष्ट ठिका ठिकाणी असावं, किंवा वास्तूच्या ज्या काही टिप्स आहेत त्याही आपल्याला कळतात, त्या सांगितल्या जातात आणि त्या आपण फॉलो करत असतो. ह्याचा हे काय तर बऱ्याच वेळा काही निगेटिव्ह गोष्टी ह्या बाहेरून आपल्या घरामध्ये येतात आणि घरातनं पुन्हा बाहेर जात असतात किंवा त्या घरामध्येच राहत असतात. याला जिओपॅथिकल स्ट्रेस असं म्हटलं जातं. तर हे जिओपॅथिकल स्ट्रेसेस जे आहेत हे ऑराच्या माध्यमातून आपण शोधू शकतो आणि त्याच्यावरती उपाय पण करू शकतो. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये काही पाळीव प्राणी आपण ठेवतो. उदाहरणार्थ मांजर असते, कुत्रा असतो, घोडा असतो, गाय असते. तर अशा पाळीव प्राण्यांच्यामधनं सुद्धा काही पॉझिटिव्ह काही निगेटिव्ह गोष्टी आपल्या अवतीभोवती येत असतात. विशेषतः असं म्हटलं जातं की मांजर साधारण ज्या ठिकाणी बसते त्या ठिकाणी निगेटिव्हिटी ही जास्त असते. तेच कुत्र्याच्या बाबतीमध्ये आपण जर विचार केला तर श्वान हा पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स, पॉझिटिव्ह ऑरा देणारा हा प्राणी आहे. गाय ही सगळ्यात आपल्या हिंदू धर्मामध्येच नाही तर सर्वत्रच ही अतिशय पवित्र अशी मानली गेलेली आहे. तिचं पावित्र्य का आहे? आपल्या धर्मानुसार तर आहेच आहे, पण आपण म्हणतोय की व तेहतीस कोटी देवांची जननी अशी ती गाय आहे. पण गायीची जर आपण फ्रिक्वेन्सी पाहिली तर त्या फ्रिक्वेन्सीमध्ये येणारा प्रत्येकाचा ऑरा हा पूर्णपणे बदलून जातो.
मी साधारणतः साडेचारशे लोकांचे अशा पद्धतीने ऑरा केलेत की ज्यांनी गायीचा स्पर्श किंवा गायीभोवती फक्त प्रदक्षिणा केल्यानंतर त्यांच्यामध्ये काय आणि किती फ्रिक्वेन्सीमध्ये बदल झाला किंवा त्यांच्या ऑरामध्ये किती बदल झाला आणि त्याच्यामध्ये आश्चर्यकारक असे परिणाम त्याच्यामधनं दिसून आले. आणि आपण हे निश्चित खात्रीशीररित्या हे सांगू शकतो की गायीच्या सानिध्यात राहिल्याने, गायीला स्पर्श केल्याने, गायीला प्रदक्षिणा घातल्याने अनेकांचे अनेक व्याधी तर बरे झालेच आहेत, पण त्यांचे ऑरा आंतरबाह्य अशा दोन्ही पद्धतीने बदललेले आहेत. हा एक खूप मोठा संशोधनाचा विषय आहे आणि त्याबाबत अगदी I I T Delhi येथे खास विभाग काढून त्याच्यावरती संशोधनसुद्धा चालू करण्यात आलेलं आहे. तर अशा प्राण्यांचंही सानिध्य, त्याचबरोबर निसर्गाचं सानिध्य, अनेक वेळेला आपण म्हणतो की नी पशुपक्षी जसे गातात बोलतात त्याच पद्धतीने वनस्पतीसुद्धा बोलत असतात. आणि हे सगळं ज्या वेळेला आपल्याला मिळतं, निसर्ग मिळतो, त्याच्यातलं सौंदर्य मिळतं, त्याचा आनंद मिळतो, त्यावेळेला आपला ऑरा हा अधिकाधिक उत्तम होत जातो. आपल्या शरीरामध्ये आनंदमय वातावरण तयार होतं आणि त्यातूनच आपण एक चांगल्या ऑराचं उदाहरण म्हणून जगासमोर येऊ शकतो. तर असा हा ऑरा हे ज्याबाबत आपण स संपूर्ण माहिती घेतली, तर हा ऑरा प्रत्येकानं आपला बघितला पाहिजे. त्याचबरोबर त्या ऑरामध्ये आंतरबाह्य बदल कसा केला पाहिजे आणि आपण एक सुदृढ, सशक्त आणि संयमी असं व्यक्तिमत्व कशा पद्धतीने, आत्मविश्वास असणारं व्यक्तिमत्व आपण कसं बनवू शकतो हे ऑराद्वारे आपण केलं पाहिजे.
मित्रांनो, आपण आजच्या भागातून पाहिलं घरातला ऑरा आणि आपल्या घरात जर पाळीव प्राणी असतील तर त्यांचा त्याच्याशी संबंध तो काय. आपण आपल्या घरातली ऊर्जा ही कायमच सकारात्मक ठेवूयात आणि स्वस्थ आणि निरोगी राहूयात. आजच्या कार्यक्रमात इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या भागात एका नव्या विषयासह. नमस्कार.